इथं बघू शकता आमची नवरी बाई रेडी झाले.
आणि रेडी झाली आणि आता आमच्या तयाऱ्या करतो आम्ही. फिर.
आणि हा, फिर.
बघ ना, बघ हा, फिर दाखव.
आणि आत्याला इथं हार आणल्यात गिफ्ट म्हणून बघा.
कोणाला जर लागतो त्यांचं.
लागत असतील.
केवढं भारी.
कोपर मध्ये मिळेल.
पडत नाही ना असं? पण तुमचे तर झाडाला आले, पण ते याला येताना इथं
पाणी हा ते त्या आता खाली चालले ना.
याला इथं येताना मग तुमचं
त्याच्यावर टोकाला आता.
खरं.
सांगू का, इथं एक पण खांदा नाही ना का त्याला येतील. आता ते खांदा खांद्यानं लगेच ते
तर गाईज, आता आम्ही आत्याला घ्यायला आलो कारेला ना. ना आता आम्ही चाललो डोंगरीन. कारेला तर वेगळीच बात ना, आम्ही चाललो डोंगरी. हे भाऊनी चालवल्या आंब बिंब तोराला चालल्या सगळं. आता जवरा नवघरला.
आता काय माहिती बाबा, पार्टी देते वाटते आज.
पार्टी तुम्ही द्यायला पाहिजे.
देव देव येतो आता एक दिवस.
हे बाबा, जा तू.
कसं नाटक बाई इकडं आता.
वडू नवघरला आपण आलो.
हा.
या बा, या ना, यांची मुलं आल्या पिशवी मोठी जेवण.
लॉकडाऊन आम्ही इकडंच.
हा, इकडे कला पोलीस बिलीस पकडतील लफलं तरी.
गाडी जाल.
नको लावा.
गाडी नेल्या जंगलान.
मोमेंट माहित.
जंगल जंगल.
ते बघा, त्यांच्या अंगण गाडी जाईल डायरेक्ट.
कधी?
म्हणजे तू विचार कर दीदी, कालो कसा होता कांदा आमचा.
काही प्रॉब्लेम.
मस्त सावली.
आता आम्ही आंबे आंब अजून धामना मोठी पिशवी घेऊन आलो. बस, कोण कोण आम्ही एक दोन काय बरं वाटतंय.
मस्त वाटलं ना?
पिशवी घेऊन.
कारेले पहिल्यांदा कारेले अशा आम्ही बघल्या नाही का?
आमच्या आत्यांची पोरा सुनशी जत्रेला आल्या ना.
पिशवी.
तुमची जत्रा आमच्याच जत्रेच्या दिवशी ना.
आमच्या आत्या त्यांच्या सुनशी.
यांची एकच दिवस आपली या मम्मीने सुरुवात केली.
आमच्याकडे असतं ते पहिले पहिले. काय बोलते ना याला?
अरे कोंबडी आऊशी कशी मरेल दीदी?
मग बघ तू.
पिसा आहे ना कोंबडीची.
अरे इकडं तंगरी पण.
कोंबडीचा पिल्लू.
पिल्लूच तो.
ते आमच्या पोरांना सगळाच माहित, सगळाच.
हा, बघू बघू.
कांडोली.
म्हणजे हे बघ.
याच्या आतमध्ये गोला निघते, तो काजू गोल्यासारखा लागतो.
या खातान.
काय बाबा खातान.
हे बघ, हे बघ, परले बाई फला.
10ला 10.
10 रुपयाला 10.
कला याला का होते?
कसा पोराचा भाऊ?
अरे चावा ना.
कुली. ए कुल्या ना बाबा, काय कुली आहे.
नाही ते ती लागेल.
ये बाबा, कुलीच गोल वाटते.
अरे बाबा, द्या मी खाऊन देते द्या.
कसा बघू, कसा पोराचा दाखव होता बघू.
कसा कसा पोराचा याला?
दातांच्या पोरात.
फोड तू. खा कसा.
बघू गोला, गोला दाखव.
कडक आहे.
कसा बाबा, 10ला 10 गोले.
मला खाऊन बघ, सेम काजू गोळा.
बघू आऊसा कसा लागतो.
हो सेम होत.
अरे आव्हान जमा करतो आम्ही कांद्याचे आव्हान.
बघ रे काय अजून भेटते ते.
हो, भार लागते.
काजू लागते सेम.
आईला यो बघ कसा तुटला.
आय मला बनवतो आम्ही ना कालवण करतो.
ते आपल्याला जमणार नाही, त्यांनाच जमल.
आ
बघू अजून काय भेटतं का.
मला बनवतो आमच्या आम्ही. ते मला कशा माहित आहे का?
बबली,
हे गोल नवरा
जे ना या जे
दोघी दोघी पोरी जितल्या.
यांना कंच फुटता नाही साला सगळं टाका.
हे गोल, हे गोल ना पाण्यात टाकायचं म्हणजे फुटतात.
या नाही.
खाऊन बघ ना, कवरा भार लागते.
मग इंग्लिश लागे माल गलंग चला.
उंदरावा हत्तीचा बार दिले.
हा, समजलं ना?
ए हो.
हेच म्हणजे कणावल्या चरू नाही शकत.
हा हा, गाईड.
ते झाडाला पावडर पक्की त्याच्यामध्ये.
ते दाराला.
भेटते ना यार. मी ऐकले.
सरते म्हणजे चढायला भेटत ना, आचरे नाही समजला.
ते नाही का वाचते वाचते ना.
हे भाऊ, थोडासा खाला पण त्याची टेस्ट लागते तोंडात.
हा. हो.
हो.
मग मी तुम्हाला इंग्लिश सांगतो, आम्ही मला गेलतो यांचा.
हा ना टीना, थोडासा खाला पण टेस्ट
मग ते टिप्पाला पण होत ना.
मस्त
तोंडात ना.
भारी होता खरंच.
सगळ्यांनी हर्ष विश्वास ठेवून खाला.
दिसायला पण भारी, दिसायला बी भारी ना, खावायला पण भारी.
इकडं डोलं फिरतान, कारण फणस बघ कसं लागलं. डायरेक्ट असं वाटतं कोकणात आल्यावानी.
वडू नवघरचे कोकणान, वडू नवघरचे कोकणात.
हो ना, बरं दिला स्वप्न ताईला इकडे दिला.
थांबला बिमला
हो, एक तरी आई आले.
स्वप्नाताईला जीव लाव बरं तू. फणस आणील तुला.
हो नाही, स्वप्न ताई पहिले पासून बाबा आमच्या.
हे बघ, ये वाय चिंबारांचा दोन झाले आमचा खावा.
हा.
देवाला लागेल माझा स्टील दिसल्यावर सर.
ते
हो, आपले लगेच करतील, आपल्याला माहिती नाही पिकतील का नाही.
काट्या बिट्या आणि का त्यांना तरी
मिनी गाईड.
हा.
आपल्या इकडे कसे मिनी दुबई आहे तसं मिनी गाईड आहे.
अरे हे 25 दिवसांना हे मोठं होऊन पिकते.
हा ते चालले ना बघ.
ते वाढले म्हणून
हा.
बारका हात लावू का?
पिकले नाही ना भाऊ?
पारा आहे.
हा.
तिन्हीला पिकते.
हा, मग पारा ना.
चरायला लागेल त्यांना.
काकू वरती चढून
ते बघ, चराला काही नाही त्याच्या ना कालीम.
काय खाली तालीम कर ना मग.
का काली मग?
एक तीन जमू नाही तो फटे.
वा, फणस नको. होय, फणस नको नसेल ते कालीम पण.
समझ रहे हो? समझ रहे हो आप?
कोप आहे ना ते कोपीन कालीम.
हे तू वा करताय ना.
मग त्याला टेक्निक यो यो याची टेक्निक असेल.
हो, ही बघ अशी धामणा दिसली का? यो यो छोटासा.
यो, हा.
थांब रे.
दादा पकड टिपता.
बघू. हो जे.
ये बरोबर वाटते.
आई आई डोले फिरले.
यो कहतोय मम्मी ते दीदीने गवसल्या.
हा हा, योजना योजना येच.
त्यावेळी टिपतील पक्क, आपल्याला समजणार नाही.
यावेळी टिपलं. ए बाबा, आंबा बघ एवढं भरल्या योजना. भाऊ, तुला दिसत तरी कुठं?
क दामना.
बघू आता.
अरे खाऊन बघ ना तू.
तुला तुली ना बोलतो काहीच नाही.
जाम गोर लागता नाही दामना.
बघू कसं आला.
येऊ यावी बरोबर टिपल्या बघ.
आई बाई, टीना इकडे मी पण आहे बा टीना.
बघू, खाऊ ना डायरेक्ट.
अरे डायरेक्ट खा.
ए धर दीदी, एक एक जे एक एक खा.
हा, यो योच आहे.
हा खा.
तोच आहे बघ ना.
फेकली.
पिटूल लागते हो मस्त.
आत्माशा काही काढत असते का नाही ना?
नाही बिया असं.
काहीच कारा खा आटी ती मागच्या ते.
हे बघ ना, हा
<laughs>
मग
एवढी भेटली.
पिचू पिचूल ना.
टिप्पा पडापट.
गोड पण आहे.
अरे ते स्नॅपच्या मागे राहिल ना तर काही भेटणार.
<laughs>
उजरं तरी भरणार नाही.
अरे
दामला बोलतो.
आंब घ्या ना.
नाही ना, आंब ना.
आंबा करू चालले ना.
भाऊ आंब करून देता.
मम्मी येईल टाक ना,
हा, ते मग.
येईल टाक ना, येईल टाक.
जाम लागता.
मी तर पहिल्यांदा खाते. आंबा बुजा आम्हाला.
हो.
चांगला. हा.
<laughs> नाही नेऊन देत ते मोठं तिथं. चला तर जाऊया आंब्याना.
बाबा तुम्हाला रन्ना तरी भेटले का मला रन्ना?
आमची नवरी राहिली साईडला. हा.
रन्ना.
रान्ना रान्ना
हा रन्ना.
काय आहे?
काय?
अरे इकडे
शाले रनन भरले.
बाबा तुम्ही समज सात.
हा? खरंच का?
अरे पागल नको बनवू.
अरे टप टप भरून आणा तू टप.
आया हन हो ना या.
टप टप भरून आणा तू.
मग
अरे तो आमचा ग्राउंड होतो, हायस्कूल होतो, आजची लाईन रन्नांच्याच भरले.
हा, क्यों बोलते?
चला जायचं का?
टप टप भरून आणा तू.
चालले आंब्या नाही वे.
तुम्ही रन्ना बोलता? हा, आम्ही रान्ना बोलतो.
हा.
रम तेजा आम्हाला तवरा नाही माहित ना. मग जा बाबा तुमची झाराल.
त्याला काटा असते ना भाऊ झाडाला. आयुष्यानं झाड नाही बघला.
खावाला बघू.
त्याला
सगळं फेकते, आम्हाला भेटले ना तवरा दोन तीन.
ते वाढलेलं आतमध्ये ते चांगले की ते आंब. तो आता बघ, त्याला तारफुलं पण भेटत नाही.
आम्हाला काहीच भेटत नाही.
खोली भरलेली मी त्या दिवशी तारफुलांच्या खोली.
बा. त्यांनी गेला.
सपनाताईला देऊन आपण चांगला काम केले बाबा इकडे.
चला.
हा माया हा त्याने आता
ओलपट आणि ओलपट
नाही.
परलं परलं परला परला
आंबा पडला.
ए बापू, तू साईडला हो.
पिशवी का आता पिशवी परलं परलं.
परलं परलं.
बाबा बाबा बाबा
तुझा नेम लगेच.
चा बाबा बाबा
ए बाबू, बाजू.
बाबू मागच्या टिप ना ही आज फुटले थांब येऊन.
ए पळ पळ, हा तीन तीन
बाबा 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 बाबा
वास बघ झाला.
चार पाच पडलं.
तीन परले ते.
आपल्याला कोणी यायला
गारताना कोण बोलू गारताना आल्या.
करताय कारेला ना टाक चल बाबा बघ ये पोऱ्या.
ए ते बघ तीन
ए बाबा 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 बाबा.
ए भाऊ, thank you. हा वास कुठले आले
अरे गाडी घेऊ ना,
थांब, सगळं पारून दे.
पडून दे ना तवा टीप.
नाही ते पाल्यान आलं बाहेर निघतील ना तवा तुझा धावू नका. परून दे बाबू पहिला सगळं.
दाखव त्यांना.
बघू बघू. हा बाबा पोऱ्या जाम हुशार रे.
आता बघ ना.
हो हो
त्यांना चार परलं ते.
भाऊ, प्रॅक्टिस कम्प्लीट झाली
व्हिडिओ कर नाही.
जय जय.
एकदम.
थांब बाबू उचलू ना.
पण लांब रा बाबू, लांब रा रा. नाही यो पोऱ्या पण बारका.
हाय अख्ख्या नेम मध्ये
हे बघ तिकडे गेले दोन.
हे लगेच नाहीतर ना दिसत नाही पाल्यान.
पडतात अख्खे नक्की नोन मध्ये भरतो.
हा?
ती गॉगल नेवली दादा.
उचल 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 टिप्पा.
हे दाखव दाखव, पिशवी भरीत घेतली आहे.
ते साईडला परले ना दोन तीन. जा बाबू ते साईडला तया.
बघू, दाखव पिशवी खोल.
या.
हे आंबो तो बघ पिकले, थांबा थांबा, तो बघ काढ.
मला असं वाटतं अजून आहे काहीतरी.
पिशवी खोल ना.
ए दीदी अजून इथं पडला.
तो बघ, तो बघ तिकडे पडले तर. माया पडले नाही म्हणून लगेच उचलायचं असतं आपले लगेच.
आता हे घरात दिसणार नाही भाऊ. हा
परलं परलं परलं.
नाही इथं पण पडला का हे?
यो यो
ए इकडे बेटा. बाबा त्याच्यात नेऊन
बाबू बाबू, हे बघ चार परले बा, चार परले.
दिसले त्यांच्या बघ लगेच.
हे बघ यो यो एक, हे बघ आहे दोन तीन चार परले.
लस उरली बघ.
हा हा, तुम्ही द्या, आम्ही सगळे सकाळ जेव्हा
दे.
हा जेव्हा लो निघलो.
काही जाम आंबे भेटले बघू शकता.
हा निघलो निघलो आम्ही.
तुझी लस लागली वाटती.
जाऊ.
दादा तिकडे बी पडले ना. दीदी जरा पटकन
पाच पाच काय बरंच वाटायला येतील.
वाट्य बी केलं.
<laughs>
काही भेटत नाही संगला ना.
7-8 किलो असेल पिशवी. नाही इकडं वजन लागते ना. <laughs>
गाडी ठेव आपले.
आंबा.
चला पटापट. हा पण कातीशा भाऊ भरपूर पडलं तुम्हाला आंब.
चला तर गाईस, आंबे पण पडले, आता निघालो.
हा मस्त वाटलं पण.
बोलू.
कसं आंब दाखव, आंब दाखव असं. होय नक्की आपलंच आंब होतं ना. ते लोक ब्लॉग बघतात तुमचे नवघरची नसंग ती
ब्लॉग बघता.
<laughs>
आमची आंब्यावला चोरी ना. डायरेक्ट सकाळी ऍडमिट करायला
सांग सांग.
दोघांना मग.
तुम्ही नाचा बसाला तो.
हा ना.
आती करायचा ना माणसं.
का?
तुम्ही रन्ना, आम्ही रान्ना आलो डोंगरींच्या. हा, जाम गरम. आता डायरेक्ट आम्ही जेवू. हा, चपला लपवणार आहे म्हणून. ये बाईला थंडा सांगले हो, मामा थंडा जेवून आले तो बघ.
ए, हा ना ना.
जे गो थंडे.
थंडा.
दे ना फोन ना तिकडं.
हा केला ना. ऐ, कुठे झाला तुम्ही? कुठे झाल्या? चाललो जेवून वहिनीला. ए, तिकडचे जा, चपलांचे पैसे जाम देतील. ए, या ना पण मागे घ्या.
नाही, इकडे पाणी पण जेवण.
तिकडचे जेवून येली तेव्हा घ्यायला पाहिजे होता.
इकडे बघा.
नाही नको परत आहे बी आवाज. तुम्ही तिकडे जा.
नाही जा. तिला विचार का का बरं
मोठी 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 जावस.
त्या जुई मम्मीने सांगितलं आपल्या आता परत ये लवकर ये.
तिला काय मी परती द्या ना.
ते माझा प्रश्न तो माझा प्रश्न. डोंगरी होशील.
कालपासून कंबर आत गेली बी. आल्यापासून बघतो कमर सांगते.
नाही नाही दे का?
पहिला त्यांना दे.
हे स्टेजवर आहे ना पडदा.
सांग कोण कोण हवा मी.
भावाचा मुलगा, ही पण भावाची मुलगी, ही पण, ही पण.
आता बोलशील घरी.
ना मी अख्खे कुटुंबान आरवा दांडूक मी तुला शिवालच सांगता डायरेक्ट.
बस त्याला तो आनंद आलोय, आम्ही कोणी विचारित नाही त्याला.
नाही
हा, प्रशांत कॉर्नर बघ इकडं.
यो यो सकाळच्या उठला ना ते ताज हॉटेलला चहा पिवायला जातो.
किती वाजलं? 6ला निघलो, 2ला आलतो.
मला
अरे डोलं खोलत नाही.
देव कर.
होय, आम्ही कधी येऊ वस्तीला? शनिवारी वस्तीला. जत्रेला तुम्ही सगळी येवायचे शुक्रवारी.
याला जाल तुम्ही नाही.
हा.
याला जाल तुम्ही.
16 तारखेला तुमची गुरुवारी आहे ना, मग आम्ही गुरुवारी येणार आहोत, तुम्ही शुक्रवारी या असा.
वटाणा घाला, वटाणे.
जाऊन दे, जाऊन दे, जाऊन दे.
मी खालीच गाडी लावीत जण, मग चालत तेच जण वरती तिकडं. चला चला, घे दम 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 इकडे.
जे चालू तुझे.
इकडे
मोबाईल.
टाटा.
टाटा, चला बाय.
तर गाईज, आता आल्या आम्ही दादाच्या ओपनिंगला, तुम्हाला दाखवते. हॅलो.
ब्लॉग मध्ये.
बघ, तो नाही घाबरत. प्रिन्सी, हे बघ काय तोंड बघ तोंड. बाबा, आता मी झूम केले इथं बघ लवकर.
मोबाईलचे.
समोसा सारखा तोंड केले.
रागल आई परली.
थांब बाबू, थांब जरा.
मी गोव्याला नाही जात, kalherला राहते. कुठे राहते? kalherला.
मग राहू दे ना तिला.
रागले.
हे बाय, दादाने टाकले.
एक तुम्ही कशात अटकले सांग, मला माहिती नाही हा.
सांग आता.
आता सांग.
हे बघ असं लाजते.
हा, कुठे टाकले पवन तुम्ही? काय टाकले?
दुकान.
या टुकली तुम्ही काय रिचार्ज करायची काय काय मला माहिती नाही, तू सांग.
सांगशील तर समजेल ना आम्हाला.
अरे सांग ना. तू काय
सांग ना, ब्लॉगर तू का मी?
आई, मग सांगा ना.
मला माहिती. हा. सांग तर. तुम्हीच बोला. हा, पण आम्हाला माहिती नाही ना तुम्ही नक्की कुठले.
अरे सांगशील तर समजेल ना.
नाव तर सांग कुठले.
वायफाय देखले.
नाव कुठले?
साईराम internet service.
हा.
आवरा बोलायला तेवढा टाइम लावला.
तर पवननी ना नवीन हे टाकले इंटरनेट Service wifi Sairam.
हा.
आणि बाबा करा फटाफट रिचार्ज करा बोलायचा की काय बोलायचं आता?
फटाफट कनेक्शन लावा.
कनेक्शन लावा.
गोव्यापर्यंत.
गोव्यापर्यंत नाही का?
प्रिन्सी.
प्रिन्सी मिठाई खाऊन झोपली.
उभा. आम्ही आता नवघर शहरला आत्याला घेऊन. बाय. आवराच येते यांना सगळ्यांना.
नवीन नवीन शॉप ओपन केले ना.
बाय बोला.
अरे आलं, थांब ना.
पोरगी येतं की रे? चला.
पवननी नवीन ऑफिस ओपन केले इंटरनेटचा.
थांब.
साईराम.
मयंकच्या कलर बघते. ऍड्रेस.
ऍड्रेस kalher Retibandar road.
हा.
Gate number 2.
हा, gate number 2.
gate number 2. सगळी या पब्लिक अलिबागला चालली आता उद्या.
वरती राहायला भेटेल जाल का?
ना प्रिन्सी चालली नाही.
म्हणजे माझी ओळखीची त्यांचा म्हणजे बंगला आहे.
एक तर आधी 7 मिनिटं लेट करते.
घाई घाई झाले, घाई घाई झाले, काही काम नाही ना, धंदा नाही.
एक तर आधी 7 मिनिटं लेट करते.
आता आम्ही चाललो घरी.
अरे भूक लागले, भूक लागले, भूक.
लागली काय चालला या आणला कुठून?
काय कापूर.
शहापूर वरून एक पीस आले आमच्या इथं.
शहापूरचे आणले. काय मामाचं नाव?
Antique piece.
मामाचं नाव काय? पप्पाचं नाव काय?
गिरीश.
हा, गिरीश मामाने अँटिक पीस आणले शापूर.
आता आम्ही बिर्याणी खाणार आहोत. म्हणाली तुमच्या काय बनवले?
हा ना.
हा. बाय. हा ब्लॉग आम्ही येथेच एंड करतो. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला.
सबस्क्राईब करा.